अय काक्या, आज परत इकडं कुठं?
तुला काय करायचंय? माझ्या भावाचं घर आहे, मी कधी पण येईन.
नाही, तू ये कधी पण, पण हे काय जनावर घेऊन फिरू राहिलाय?
जनावर? कुठं आहे जनावर?
हे काय तुझ्या पाठीमाग वटवाघळी सारखं करू राहिलंय.
अयो बाब्या, हे वटवाघूळ नाही, भूत आहे भूत. पळ लवकर.
पळ कायला पळ, याचे काय बापाचं घर आहे का काय? का रे ऐ शेंबडे, इथं काय करू राहिला?
ते टरबूज तुझं कोण लागत?
त्यो काका आहे माझा वाला.
मग तुझा त्यो काका मी झाडाखाली झोपलेलो होतो तर मुतला ना मायावर.
नाही, मुतलं पण असन ते, हायच ते लहानपणापासून अगोदर.
ओय बाब्या, माझ्या लहानपणाचं तुला काय माहित?
मग बाबाला काय फक्त शो साठी घरात ठेवलं काय आपण?
हय रे मतर, रिकाम्या टायमाला गोष्टी सांगायच्या सोडून काड्या करीत बसत काय या अशा?
तू रिकाम्या टायमाला काय करायचं सगळं सांगितलं बाबाने मला.
अरे झाकण झुल्यानो, भूत आहे ना मी, काही रिस्पेक्ट बिस्पेक्ट आहे का नाही मला? निदान नावाला का होईना थोडं तर घाबरा.
घाबरतो ना भाऊ, आधी माझ्या या काकाला उचल आणि तू पण निघ. माझ्या बापानं काय धर्मशाळा नाही चालू केली, कोणी चिलपट उठून येईन आणि मला दम देऊन जाईन.
चायचं अगोदरच कार्ड आहे, उगाच झोप मोड झाली माझी. तुमचं चालू द्या, मी येतो.
बाब्या, भूताला पण नाही सोडलं ना तू, ते पण कदरलं पाय तुला.
हा मग काके, आपला नाद नाही करायचा. पाहुण्यांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कसं आहे? राम राम.